सर्व महापुरुषांना प्रथमता नमस्कार त्यानंतर आदरणीय व्यासपीठ व सातारा जिल्ह्याचे नेते अपराचित योद्धा श्रीमंत रामराजे नायक निंबाळकर यांना प्रथमता नमस्कार करून सर्वांचे स्वागत करतो आता इतक्या दिवस मी भाषण केली वर का पण कधी चिट्टी घ्यायची वेळ आली नव्हती पण आता काय झालंय लवाडीचा चेहरा मोठा झालाय सोशल मीडियाच्या माध्यमातून खोट्या बातम्या वगैरे वगैरे तर त्याला उत्तर देण्यासाठी तर नक्कीच काहीतरी तयार करावं लागणार होतं जे आहे ते सत्य आपल्यासमोर मांडणार आहे ह्याच्यामध्ये कोणतीही गोष्ट खुटी असेल तर बाबतीत मी बोलत असेल ज्यांना राग येत असेल तर त्यांनी त्या पद्धतीत जाहीर मला समोरासमोर येऊन प्रूव्ह करून उत्तर द्यावं मी नेता आता उभा राहिला नाही मी आपल्या आप ना ग्रामपासून एक गावकरी उभा आहे आपल्याला सर्वांना माहिती की आर्थिकदृष्ट्या आपली ग्रामपंचायत किती सक्षम आहे आणि ह्या गेल्या एकवीस एकवीसपासून पासून आजपर्यंत आम्ही जे आहोत हे माग जे दोन हजार सोळा नंतर तू पण त्यांना सरपंच होते सरपंच असताना त्यांनी सदोतीस लाख बॅलेन्स असताना साहेब राजीनामा दिला होता प्लस मध्ये होती सदोतीस लाख त्यावेळेस ग्रामपंचायत आणि ज्यावेळेस आमच्या पुंडलिक नाळे यांची मिसेस पुष्पंज नाळे काकमू सरपंच झाल्या दोन हजार सोळाला राजीनामा दिला त्यानंतर अठरा साली मध्ये एक सरपंच झाले आणि अठरा साली पुष्पांची काळी कापू झाल्या सरपंच त्या काळी जिल्हा परिषदेचे एक कोट कर्ज आणि ग्रामपंचायती सेपरेट सगळ्यांचं मिळून एक कोट त्र्याहत्तर लाख कर्ज म्हणजे दोन कोट त्र्याहत्तर लाख कर्ज जर एक दीड वर्षात होत असेल तर असा विकास मला वाटतं मोदी साहेबांनी मी केलेला नसावा आता इथे येवले साहेब आहेत त्यांच्या समोर जे गार्डन झाले दोसर गुंडी काय स्कॉटलंड वर नाही कुठं आणल्यात हा आणि पाण्याचा पडला पाण्याचा पाऊस पडला तर चिखल होतो आणि ज्यावेळेस स्वार्थ आणि स्वतः केलेल्या चोऱ्या ज्यावेळेस निघतात तेव्हा हे स्वार्थपोटी बदलल्या गेलेले निष्ठेपोटी जे काय होत ते सगळं चिखल चाललेलं आहे निघून आणि जे काय आहे ते राजेगट आहे सगळं जे काय आहे ते त्याच्यानंतर ना तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आतापर्यंत संजीवराजेंकडं किंवा रामराजेंकडे जायचं म्हटलं स्थानिक नेत्यांना ते स्वतः जात होते पण आताच एक पूर्वी पाच वर्षापर्यंत काय झालतं दोघं तिघ जण आहेत मग बाबा चिडतील बाबा असं करतील बाबा तसं करतील नेत्यांपर्यंत पोचवाय खाली लोकांपर्यंत पोचवायचं अरे ज्या नेत्याने तुम्हाला एवढं सर्व मोठं केलं पदं दिली तुमचा काही संबंध नसताना तुम्हाला सरपंच केलं गावचं कॉन्ट्रॅक्टर केलं टी टेस्ट रिपोर्ट तुम्ही खोटे दाखवून करोड रुपये कमवले हां आणि त्या नेत्याला सोडताना तुम्हाला जरासुद्धा काय वाटलं नाही विचार करण्याची बाब आहे आणि इथं आम्ही सर्व जे काय आत्ता काम करत आहोत दोन हजार एकवीसपासून तर त्यामध्ये कुणाला कोणीही जे कोण आरोप करत आहेत त्यांना माझी एकच विनंती आहे की आपण तो पुराव्यांविषयी बोलावं पुरावा असेल तर बोलावं दोन हजार सोळा साली सदोतीस सा लाख बॅलेन्स होता हे तर मान्य आहे त्यानंतरनं दोन हजार अठरा साली एक कोटी त्र्याहत्तर लाख रुपये कर्ज ग्रामपंचायती झालं आणि जिल्हा परिषदचे एक कोटी रुपये कोट वेगळे तर मग त्यामध्ये असा एक दीड वर्षात असा काय विकास झाला का मेट्रो आली कुठं दिसली का कोणाला सिमेंट तुम्ही बोगस वापरलं हा तुम्ही स्थानिक एकच कॉन्ट्रॅक्टरची जवळ धरून काढली बाकीची आमचे इतर मित्र आहेत त्यांची तुम्ही अडवली ते तर स्थानिक आहेत ना आज तुम्ही आणताय की चाललाय भ्रष्टाचार चाललाय हे चाललंय ते चाललंय तुम्ही काय केलं तुम्ही जी गाणी केली ती पण चार वर्ष झाला आम्ही काढतोय आता कुठेतरी एवढं सगळं करत असताना अठ्ठ्याऐंशी लाख रुपये बॅलेन्स आहे आणि तुम्हाला शेवटी एकच सांगतो नेता निवडतात त्यांच्या वेळोवेळी दुःखात सुखात उभा राहणारे संजीव राजे आहेत त्याच्यामुळे त्या गोष्टीचा विचार करून आपण इथून पुढं जे काय झालं तर ते कुठेतरी एक काळ स्वप्न म्हणून सोडूयात आणि ठामपणे रामराजे साहेब संजीव राजे आमदार दीपक चव्हाण साहेब रघुनाथ राजे यांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहूयात आणि यामागेही जे काही विकास झाला आहे तो कोळकीत राजे गटाच्या थ्रू झालेला आहे आणि कोळकी गाव म्हणजेच संजीवराजेंचं गाव म्हणून ओळखलं जातं त्याच्यामुळे ज्याच्या कोणाच्या डोक्यात असेल की मी जनतेतून सरपंच होईल आणि मी भाजपचा सरपंच होईल तर ते स्वप्न तरच तुम्ही राहणार आहात कोळकी गावचा सरपंच हा संजीवराजेंच्याच विचाराचा होणार एवढं मी तुम्हाला ठामपणे सांगतो आणि काही सांगते की आम्ही संजीवराजेंच्या राजेंच्या पाठीमागावत जे पुतळे बनवले होते ना कागदाचे नेते ते गेलेले आहेत पण जनता हिरामराजेंबरोबर आणि संजीव आहे त्याच्यामुळं सर्वांनी जे काय करप्शनचं आहे त्याच्यावर बोलताना थोडं विचारच करावा कारण आपल्या मागे किती अंधार आहे हे पूर्ण तालुक्याला माहिती आहे आणि आपल्या नेत्यांच्या आपण जवळ होता त्याच्यामुळे आपल्याला कधी कोण दुखवत नव्हतं बोलत नव्हतं चला असू द्या दादा आहे दा, भाई आहे असू द्या कशाला आहे आज जे गेले तिकटीवाले सार आहेत तीन आहेत आणि ते तीन अपक्षांचे तिकीट कट करण्याकर पळून गेल्यात बरोबर ना हा आज एवढं सगळं करत असताना सोलरचा प्लांट उभा राहिला सोलरचा प्लांट उभा राहिला असताना तीस लाख रुपये आता मला भरायचे आहेत थकीत लाईट बिलाचे तर रुद्रवटे साहेब माझी एक विनंती आहे थकीत बिल फक्त कधीच एवढं लावा आणि त्यानंतर ना दुसरी गोष्ट अशी की आज मी तो उभा राहिलोय किंवा मला बोलायची संधी दिली ती ग्रामपंचायत कोळकीनी तसेच मी आज जे काय आहे किंवा ग्रामपंचायत सदस्य आहे ते माझे मतदार राजा वॉर्ड क्रमांक एकचे चे सर्व मतदार उत्कर्ष ग्रुप सागर सस्ते वकील त्यांच्या सर्वांचे मी चाहरा आभार मानतो कारण मी आज मी इथपर्यंत पोहोचायला ते नसते तर मी इथपर्यंत नसतो आणि त्यानंतर ना रामराजे साहेब संजीवराजे दीपक चव्हाण साहेब रघुनाथ राजे अनिकेत राजे विश्वित राजे राजे, राजे। हे तर ठामपणे मायापाठीशी राहिला विषय डिसेंबर महिन्यात चौदा तारखेला चोरीचा आळ पडला खोटा गुन्हा किती पडला एक एक लाखाची चेन चोरी केली माझ्या आईवडिलाची आजी आजोबाची रामराजे साहेब संजीवराजे रघुनाथराजेंची खूप आशीर्वाद आहेत माझ्यात दहा लाखाच्या गाडीत फिरतो एक लाखाची चेन कुठनं चोरील गुन्हा टाकताना तरी नीट टाका हा हजार कोटी आणतो हे करतो ते करतो आम्हाला काय बोलायचं नाही तुमच्या हातात आता आहे ना तुम्ही करून दाखवा पण तुम्ही खोटं नाटक करू नका आज हा, हा कार्यक्रम हाणून पाडण्याचा अनेकांनी प्रयत्न केला अनेकांनी प्रयत्न करून पर्सनल कॉल केले रामराजे साहेब आजारी आहेत ये सभेला येणार नाही रेकॉर्डिंगचा आहेत प्रूफ सहित बोलतो मी रामराजे साहेब ठणठणीत आहेत आणि तुम्हाला घरी बसावल्याशिवाय सुट्टी देत नाहीत एवढंच सांगतो आणि मी माझे दोन शब्द प्रेमाचे नाही म्हणणार संपवतो धन्यवाद